दुय्यम निबंधक कार्यालय मुर्दाबाद मुर्दाबाद, दुय्यम निबंधक कार्यालय मुर्दाबाद मुर्दाबाद.
मला सांगा मॅडम, हे जे आमरण उपोषण लावलेलं आहे, तुमच्या काय अडचणी आहेत आणि काय नाही, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
सर, लातूरच्या तमाम जनतेसोबत रजिस्ट्री ऑफिस कार्यालयाने लावलेला खेळ व त्या संदर्भात करीत असलेली फसवणूक, दस्तऐवज कागदपत्र खोटे जोडून करीत असलेले दस्तऐवज, म्हणजे आज लातूरमध्ये आपण खरेदी खत करून शांत झोप घेतो की ही प्रॉपर्टी माझ्या नावची, माझ्याकडे खरेदी खत आहे. तर हा भ्रम सर्वसामान्यांसाठी अक्षरशः म्हणजे डोक्यातून काढून टाकण्यासारखा आहे की रजिस्ट्री असली तरी प्रॉपर्टी त्यांची आहे. दुय्यम निबंधक कार्यालयाचा अनागोंदी कारभार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ला यांनी एक दस्त केला, दस्त क्रमांक त्र्याहत्तर एकोणीस दोन हजार चोवीस. यामध्ये त्यांनी महानगरपालिकेचा आठ खोटा जोडला, जो की त्या आठाचा नंबर दुसऱ्या व्यक्तीचा आहे. यांनी या, या व्यक्तीचा भासवून त्याच्यावर दस्त नोंदणी केली व आजच्या लातूरमध्ये गुंठेवारी आणि एन ए ऑर्डर शिवाय रजिस्ट्री होत नाहीये. हे दोन डॉक्युमेंट कंपल्सरी लागत आहेत. तर या याच्यात खरेदी खतामध्ये केवळ सात बारा आणि खोटा आठ या दोन गोष्टीवर दस्त नोंदणी झाली. तर ही दस्त नोंदणी झाली कशी आणि तुकडाबंदी कायदा लागू असताना बारा गुंठ्यापैकी सहा गुंठ्याचा तुकडा पडला कसा, त्याला काही नियम अटी लागू झाल्या की नाही, तर त्याच्या संदर्भात कोणतेही पेपर जोडले गेले नाहीत सर. फक्त आणि फक्त आर्थिक देवाणघेवाण करून ठरलेल्या वेळेत ठरलेल्या तारखेला हा दस्त नोंदणी झाली. यामध्ये प्रशासन, पूर्ण प्रशासन एकत्रित येऊन काम केलेले आहे. लिहून घेणार लिहून घेणार दुय्यम निबंधक दोन कार्यालय, संयुक्त निबंधक या प्रकरणाचा जर यांनी विचार केला नाही व माझ्या जे मागण्या आहेत की जे जे अधिकारी कर्मचारी याच्यात दोषी आहेत त्यांना बडतर्फ करण्यात यावं, ही जर मागणी त्यांनी माझी मान्य केली नाही तर मी इथं आत्मदहन करणार आहे.